वर्षातून एकदाच चान्स भेटतो, लक्षात ठेवा, वर्षातून एकदाच चान्स भेटतो अशा टाईपच्या सेटअपवरती काम करायला किंवा अशा टाईपच्या स्ट्रॅटेजीवरती काम करायला. ह्या मागचं कारण काय आहे, मी तुम्हाला स्ट्रॅटेजी एक्सप्लेन करताना तुम्हाला एनिवेज ते कळणारच आहे. आणि वन ऑफ the stocks जो मला भेटलेला आहे त्याचे एक सॅम्पल म्हणून दाखवणार आहे, चार्ट जे दाखवणार आहे, स्टॉकचं नाव रिव्हील नाही करणार आहे, पण तुम्हाला आयडिया येऊन जाईल की तुमच्या साईडला असे एक पंचवीस एक स्टॉक्स तुम्ही कसे शॉर्टलिस्ट करू शकतात जे तुम्हाला फक्त वर्षातून एकदा तो चान्स देऊ शकतो मोठा पैसा कमवण्यासाठी. मित्रांनो, व्हिडिओ मधली ही इन्फॉर्मेशन नवीन वाटत असेल तर लाईक जरूर करा व्हिडिओ बघत असताना. आता केलं नाही तरी चालेल, पण कट्टर फॉलोअर्स लाईक करू शकतात. आणि जास्तीत जास्त मराठी माणसांपर्यंत आपला हा व्हिडिओ पोहोचण्यास माझी मदत करा जर तुम्हालाही याच्यामध्ये काहीतरी नवीन शिकायला भेटत असेल तर. ऑलराईट, पहिले तर माझं इंट्रोडक्शन करून देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. मी आहे महेश पाटील, शेअर मार्केटमधला एक ट्रेडर आणि इन्व्हेस्टर. जर तुम्हाला शेअर मार्केट माझ्याकडे शिकायचं असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन सेक्शन इकडे लिंक दिलेलं आहे. या लिंकमध्ये क्लिक करून तुमचं नाव, मोबाईल नंबर, ईमेल ऍड्रेस तिन्ही गोष्टी माझ्या व्हॉट्सअपला पाठवायचं आहे. चोवीस तासाचा वेळ द्या, तुम्ही ते रिप्लाय करतील. ऑफर काय दिली आहे ती पण डिस्क्रिप्शन मध्ये वाचून घ्या, नंतर या लिंकवरती क्लिक करून जॉईन करा. माझ्या या बॅचेस दर पंधरा दिवसाला सुरू होतात, लक्षात ठेवा, टोटली फ्री आहे. सो पहिले तर लिंकवरती क्लिक करून जॉईन करून घ्या. तर चला व्हिडिओची आपण सुरुवात करूया. सो मित्रांनो, आपण जेव्हा आपण शेअर मार्केटमध्ये ट्रेडिंग किंवा इन्व्हेस्टिंग करतो तर आपण टेक्निकल चार्ट्सवरती आपण काय बघतो, Time frame, right? Minute चार्टवरती आपण इंट्राडे ट्रेडिंग करतो. आवरली चार्टवरती पण थोडंसं इंट्राडे टू स्विंग ट्रेडिंग करतो. Mainly daily, weekly, monthly चार्टवरती आपण मोठे स्विंग ट्रेडिंग टू इन्व्हेस्टिंगचे डिसिजन घेतो. राईट. आता मॅक्सिमम लोकांकडे नॉर्मली ब्रोकर चार्ट्स असतात, ओके. पण जर तुमच्याकडे paid version of trading view असेल तर इन that केस तुम्हाला मंथली टाइम फ्रेमच्या वरची जी टाइम फ्रेम आहे, three months time frame, six months time frame to one year time frame पण बघायला भेटते, ओके. पण जरी नसेल तरी आपण त्याचं तोड काय मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे, ओके. पण त्याच्या आधी एक सिंपल गोष्ट सांगतो. हे प्रत्येक एक्झाम्पल हा डेली चार्टचा कॅन्डल आहे. डेली चार्टवरती ही सिंगल कॅन्डल दिवसाच्या एंडला बंद होते. वीकली कॅन्डल शुक्रवारी बंद होते किंवा लास्ट वर्किंग डे जो पण असेल त्या आठवड्याचा तिकडे बंद होते. मंथली कॅन्डल महिन्याच्या अखेरच्या दिवशी बंद होते किंवा जो पण लास्ट वर्किंग डे आहे तिकडे बंद होतो. सिमिलरली बारा महिन्याची कॅन्डल ही एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस ला बंद होणार किंवा कुठला पण जो लास्ट वर्किंग डे आहे, इन this केस आपण आता एकतीस डिसेंबरच आहे दोन हजार चोवीसचा लास्ट वर्किंग डे जेव्हा पण असेल तेव्हा बंद होईल. इन केस हा व्हिडिओ जर तुम्ही दोन हजार पंचवीस मध्ये बघत असाल तर डिसेंबर एकतीस दोन हजार पंचवीस चा जो पण लास्ट वर्किंग डे असेल तिकडे ती कॅन्डल बंद होणार.
म्हणजे जे पण लॉजिक जे पण लॉजिक आपण डेली चार्टवरती किंवा मिनिट चार्टवरती आणि जे पण वीकली चार्ट आपण वापरतो ते सेम लॉजिक मंथली चार्टवरती पण लागू होतो. ओके, आता ह्याची स्कॅनिंग कशी करायची ते बघून तुम्हाला एक्सप्लेन करायच्या आधी पहिले टेक्निकल चार्ट मी परत तुम्हाला सेटअप पहिले एक्सप्लेन करतो. आपल्याला काय बघायचं ते पहिले तुम्हाला सांगतो. ओके, चार्ट आपल्याला हा मंथली चार्टवरती न्यायचा आहे. इयरली चार्ट याच्यामध्ये ऑप्शन नाहीये, पण दुसऱ्या ब्रोकर्सकडे, सॉरी दुसऱ्या नाही, trading view, paid version of trading view मध्येच तो ऑप्शन आहे. पण तो मी ऑप्शन तुम्ही असेल तर चांगली गोष्ट आहे, पण मला वाटतं मेजॉरिटी ऑफ लोकांकडे नसणार आहे. पण ह्याच्या एक तोड पाणी तुम्हाला एक सिम्पलचे एक जुगाड जो आहे ते तुम्हाला सांगतो. सेटअप काय असला पाहिजे? स्टॉक बरेच वर्षाचं कन्सोलिडेशन त्यांनी पहिले दाखवलं पाहिजे. बरेच वर्षाचं म्हणजे एक तीन चार पाच वर्ष तरी मिनिममचं किंवा किंवा for that matter minimum one इयरचं तरी कन्सोलिडेशन त्याच्यावरती असलं पाहिजे, वन टू टू इयर्सचं. त्याच्यानंतर आपल्याला आपला हा रेक्टँगल घ्यायचा आहे. रेक्टँगल टूल घेऊन आपण इकडे डारवास बॉक्स आपला काढायचा आहे. ओके, डारवास बॉक्स मधनं पहिल्यांदा जी कॅन्डल निघते बाहेर, ओके, डारवास बॉक्स मधनं पहिल्यांदा जी कॅन्डल निघते बाहेर ती मेक शुअर करा ती वर्ष दोन हजार चोवीस मध्ये निघते. ओके, मेक शुअर करायची ती वर्ष दोन हजार चोवीस मध्ये निघते आणि हे बारा महिन्याचे कॅन्डल हे या डारवास बॉक्सच्या वरतीच राहणं गरजेचं आहे. सो इन दुसऱ्या भाषेमध्ये आपल्याकडे जर इयरली चार्ट असेल तर ही वन सिंगल कॅन्डल अशी दिसेल जी इकडे बाहेर पडून उभी आहे. कारण आपल्याकडे इयरली चार्ट बघायला ऑप्शन नाहीये म्हणून मी तुम्हाला हे तोड सांगतोय. नसेल असेल तर ट्रेडिंग मध्ये चेकआउट करा, तिकडे वन सिंगल कॅन्डल अशी बाहेर पडलेली दिसेल. सो सिम्पल भाषेमध्ये सेटअप काय बघायचंय, आपला सेम तो डारवास बॉक्स बघायचा जिकडे स्टॉक एका रेंजमध्ये आहे, एक वर्षाच्या कॅन्डलच्या रेंजमध्ये, आणि तो फायनली ब्रेकआउट दिलेला आहे एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस या दिवशी त्यांनी ह्या डारवास बॉक्समध्ये त्यांनी ब्रेकआउट दिलेला आहे. त्या स्टॉक्सवरती आपल्याला फोकस करायचं आहे. आणि जर तुम्ही याची बॅक टेस्टिंग कराल तर majority of the time okay जो ह्या वर्षी ज्याचा ब्रेकआउट आलेला आहे तो पूर्ण वर्षभर, येणारा वर्षभर पण तो वरच्या बाजूला चालतो. सो नो मॅटर कुठल्या साईडला मार्केट कंडिशन असेल, पण त्या स्टॉकमध्ये तेजी त्या वरच्या दिशेने पूर्ण वर्षभर चालते हे लक्षात ठेवा. आणि ही अपॉर्च्युनिटी त्या शेअरमध्ये एक्झॅक्ट परफेक्ट एंट्री करण्याची ही अपॉर्च्युनिटी अपॉर्च्युनिटी ही जेव्हा ही कॅन्डल ज्या बंद होणार, कॅन्डल कधी बंद होणार, कॅन्डल बंद होणार एकतीस डिसेंबरला. एकतीस डिसेंबरला बाईंग करायची सुरुवात करायची. सो इन my केस एकतीस डिसेंबरला ऍक्च्युली माझा प्लॅन आहे कुठेतरी एक इंटरनॅशनल लोकेशनला मी आहे. ओके, कुठे असणार आहे तुम्हाला सरप्राईज ठेवणार आहे, तिकडे जाऊन मी तुम्हाला व्हिडिओ शूट करेन तेव्हा टाकेनच. पण एकतीस डिसेंबरला क्रिसमस क्रिसमस मध्ये न्यू इयरची तयारी करायच्या आधी मी ठराविक सेट ऑफ स्टॉकची बाईंग करणार आहे आणि त्याची तयारी आत्ताच काय करायची हे पण मी तुम्हाला सांगतो. ओके, आता सर्वात पहिली गोष्ट आपल्याला क्रिएट करायची first, okay, watchlist creation. कारण हे असे स्टॉक्स तुम्हाला भेटत जाणार आहे, बरेचसे स्टॉक्स असे तुम्हाला भेटत जाणार आहे, पण त्याची वॉचलिस्ट क्रिएशन आतापासून सुरू करायची.
ओके, सो एक तर वॉचलिस्ट क्रिएशन तर आहेच, पण सेकंडली let's say माझ्या वॉचलिस्टमध्ये इन this केस आता माझ्या वॉचलिस्टमध्ये मला जे भेटलेले आहेत, ओके, मी पटकन दाखवतो, माझ्या वॉचलिस्टमध्ये भेटले जवळजवळ पंचवीस एक स्टॉक्स मला भेटलेले आहेत माझ्या वॉचलिस्टमध्ये आणि मिनिमम बाईंग मी करतो one lakh rupees per share. So in this case माझा एक आकडा निघून येतो की मला पंचवीस लाखाचं डिसेंबर एकतीस पर्यंत कुठून तरी जुगाड करायला लागणार आहे पैशाचं, एल एस घेऊन किंवा जे काय एम टी एफ घेऊन जे काय मला करता येईल त्याप्रमाणे मला पंचवीस लाख रुपयाचं मला जुगाड करायला लागेल आणि त्यासाठी माझ्याकडे एक महिन्याचा टाइम आहे. म्हणून सांगतो त्याची एक्सरसाइज जी आहे ती आतापासून सुरू करायची. जो आपल्याला जेवढे पण स्टॉक्स भेटतील तेवढा पैसा लावायला एकतीस डिसेंबरकडे आपल्याकडे पैसा तेवढा आहे का, कारण नुसते स्टॉक शोधून फायदा नाही ना, पैसा पण असला पाहिजे. सो इन this केस तुम्ही म्हणत असाल की मिनिमम तुम्ही पाच हजार रुपये पर स्टॉक लावत असाल आणि तुम्हाला दहा स्टॉक्स भेटले तर पन्नास हजार रुपयाचा जुगाड आपल्या इन्कम मधनं किंवा दुसरीकडनं कुठून मॅनेज करता येईल, आपल्या फंडांमधनं इकडे तिकडे तोडून फोडून दुसऱ्या स्टॉक्स मधनं तोडून फोडून, तर तो आपल्याला एकतीस डिसेंबर पर्यंत आपल्याला करायचा. सो म्हणून याचा रिसर्च जो आहे तो आता करायचा. सो पहिलं तर आपल्याला काय करायचंय, फर्स्ट ऑफ ऑल आपलं असणार आहे एक तर वॉचलिस्ट क्रिएशन आणि सेकंड जे असणार आहे आपलं जे करणार आहोत ते म्हणजे आपलं त्या जेवढे पण वॉचलिस्टमध्ये स्टॉक्स आहेत तेवढ्याचे अमाऊंट अमाऊंट जो आहे त्याचं आपल्याला प्रोव्हिजनिंग करायला लागणार आहे. ओके, आता आपण येऊया याच्यामध्ये स्कॅनिंग मध्ये. स्कॅनिंग मध्ये काय करायचं आहे, आता मोस्टली हे स्टॉक्स कसले असणार आहे, स्टॉक्स असणार आहे लाईफ टाईम हायचे स्टॉक्स असणार, व्हेरी लाईकली लाईफ टाईम हायचे स्टॉक्स असणार आहे. पण माझं मत हे आहे, जमलं तर मॅन्युअल स्कॅनिंग करा. म्हणून तुमचे भरपूर टाइम आहे, आतापासून इकडनं तीस दिवस आहेत. जर तुम्ही तुमचे वॉचलिस्ट क्रिएट केलेले असतील ब्रोकरमध्ये किंवा ट्रेडिंग व्ह्यू मध्ये, नुसतं तुम्हाला slide down click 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 करत जायचंय. ओके, आजच्या तारखेला ब्रोकरमध्ये सातशे ते आठशे स्टॉक्स राहतात. ओके, आणि इव्हन तुम्ही मॅन्युअली जरी स्कॅनिंग केली, मला वाटत नाही एक ते दोन दिवसाला पेक्षा जास्त लागेल. ऑलराईट, एनिवेज आपल्या फ्री वेबिनार सिरीजमध्ये स्कॅनिंग कसं करायचं हे पण तुम्हाला शॉर्टकटमध्ये शिकवलं गेलेलं आहे. पण दर दिवसाला ऍटलीस्ट एक पन्नास एक स्टॉक जरी स्कॅन केले तरी पुढच्या तीस दिवसामध्ये पंधराशे स्टॉक स्कॅनिंग होऊन जाईल. ओके, स्कॅनिंग पण दुसरं एक शॉर्टकट मेथड तेही तुम्हाला सांगतो. आपण जाऊन गुगलवरती चेक करायचंय. ओके, लाईफ टाईम आहे. Okay, life time high stocks trading view. Okay, life time high stocks trading view हे जर लिंक तुम्ही हे तुम्ही सर्च केलं ना तर ट्रेडिंग व्ह्यू वरचे जेवढे पण स्टॉक्स लाईफ टाईम हायला सध्या आहेत, ओके, त्यांची सॉरी जो पण स्टॉक्स लाईफ टाईम आहे त्याची पूर्ण एक लिस्ट तुमच्या समोर येईल. ऑलराईट, सो याच्यावरती समजा मी क्लिक करतो, तो क्लिक केलेला आहे. क्लिक केल्यावरती तुम्ही बघू शकता की इकडे ऑलमोस्ट आपल्याकडे ही एकाहत्तर सेव्हन्टी वन स्टॉकची वॉच लिस्ट आहे जी सध्या as of today life time high मारतात. ओके, लक्षात ठेवा, ऍज ऑफ टुडे. ऑलराईट, याच्या व्यतिरिक्त पण काही स्टॉक्स असतील, पण one of the shortcut method सांगतो. समजा कोणाला काय आळस असेल, काय माहिती असेल, नॉर्मली जो पण स्टॉक लाईफ टाईम हायला असेल, व्हेरी म्हणजे लाईफ टाईम हायला असेल तर नॉर्मली त्या स्टॉक्समध्ये पण आपण वॉच लिस्टमध्ये आपण चेकआउट करू शकतो. ऑलराईट, सो मला वाटतं प्रोबॅबिलिटी वाईज बरेचसे स्टॉक्स माझे अशा टाईपच्या वॉच लिस्टमध्ये तुम्हाला भेटतील, पण स्टील तुम्हाला सांगतो मॅन्युअली जर तुम्ही अशी लिस्ट क्रिएट केली, तिथे इंडेक्सची, पण तुम्ही स्टॉक्सची जर लिस्ट क्रिएट केली, जसं एक्झाम्पल माझ्याकडे हे सगळे स्टॉक्सची लिस्ट आहे, मी पटकन दाखवतो तुम्हाला.
माझ्याकडे मार्केट कॅप वाईज मी करून ठेवलेले आहेत, हे ट्रेडिंग व्ह्यू मध्ये केलेले आहेत. जवळजवळ इकडे बघू शकतात की एक शंभर झिरो ते शंभर कोटीचे कंपनी तीनशे आहेत जवळजवळ, एक एक हजार ते दहा हजार कोटीचे आठशे कंपनीज आहेत, परत अप टू वन थाउजंड आठशे कंपनीज आहेत, दहा हजार कोटीचे पाचशे. हे सगळे मी ह्यांना मॅन्युअली मी स्कॅन करतो आणि मॅन्युअली स्कॅन करून ह्यांना मी वेगवेगळ्या लिस्टमध्ये टाकतो. ह्या ब्ल्यू लिस्टमध्ये जी आहे, जी तुम्हाला सांगतोय, या ब्ल्यू लिस्टमध्ये ते पंचवीस स्टॉक शॉर्ट लिस्ट करून मी इकडे ठेवलेले आहेत. ऑलराईट, सो अशा प्रकारे तुम्ही नसेल तरी मॅन्युअली स्कॅन करा, कुठलेही चार्टिंग डॉट कॉमचं टूल वापरा किंवा ब्रोकरचं टूल वापरा, तिकडनं तुम्हाला हे सगळ्या गोष्टी भेटतील. थोडीशी मेहनतची गरज लागणार आहे, पण मी तुम्हाला प्रोसेस सांगतोय मेनली, कारण प्रोसेस लोक सांगत नाही, रेडीमेड तुम्हाला शिकून काय उपयोग नाहीये. सो त्यासाठी एकदा हे प्रोसेसमधनं आपल्याला जी पण आपल्या समोर वॉचलिस्ट येईल, ज्यांचा सेटअप असा असेल, ज्यांचा सेटअप असा असेल जो मी दाखवतोय तुम्हाला, ओके, त्या स्टॉक्सला एक्झॅक्ट बघा, परत दाखवतोय, असा एक्झॅक्ट सेटअप असला पाहिजे, त्या स्टॉक्सला वॉचलिस्ट वरती आणा. मे बी तुम्हाला पन्नास साठ स्टॉक्स पण भेटू शकतात, पण त्या पन्नास स्टॉक्स स्टॉक्स मधनं मेक शुअर करायचं की त्या स्टॉक ऍटलिस्ट काहीतरी डिव्हिडंड देतोय. ओके, काहीतरी डिव्हिडंड देतोय. दुसरं ऑप्शन, काही काही स्टॉक्स मे बी डिव्हिडंड देत नाहीत आणि जरी तो बाय करायचा असेल तर मग चेक करायचं की कंपनी किती वर्षापासून आहेत इस्टॅब्लिश, कारण आपल्याला दोन हजार पंधरा, दोन हजार सोळा, सतरा मध्ये किंवा दोन हजार दहा मध्ये आलेल्या कंपनीमध्ये पैसा लावायचा नाही, कारण मे बी असे गायब पण होतील, right. So in this case check करा की कंपनी कधी एस्टॅब्लिश झाली, नाईन्टीन नाईन्टीज मधली आहे, एटी फाय मधली आहे आणि जर चालायला लागली आहे, ठीक आहे, मग आपण एखाद्या रिस्क घेऊ शकतो. पण स्टील जमेल तेवढं प्रोबॅबिलिटी वाईज चान्सेस आपल्या मॅक्सिमम आपण फोकस करायचं आहे की आपण डिव्हिडंड वाल्या स्टॉक्स वरती आपण बाय करता येईल की नाही. उत्तर जर येस असेल तर ते स्टॉक्सला वॉच लिस्टमध्ये फर्दर ऍड करून तुम्ही त्या स्टॉक्सवरती फोकस द्यायचा आहे एकतीस डिसेंबर पर्यंत. आता बाय नाही करायचं, कारण कॅन्डल वर खाली होत राहणार, ते कॅन्डलची क्लोज इन this केस आता हाच वाला स्टॉक जर ह्याच्या खाली जर येऊन क्लोज झाला, ओके, तर मी याला बाय नाही करणार आहे. पण एकतीस डिसेंबर पर्यंत कसं बसं करून हा स्टॉक जर ह्या झोनमध्ये लटकून राहिला तर डेफिनेटली या स्टॉकमध्ये मी माझ्या वॉचलिस्टमध्ये त्याला ऍड करणार आहे. ओके, आता मला सेक्टर्स कुठले कुठले भेटलेत हे पण मी तुम्हाला पटकन सांगून टाकतो. ऑलराईट, तुम्हाला आयडिया होऊन जाईल. Consumer durables, okay, consumer non durables, finance, healthcare, technology, industrial services, process industries, process producer manufacturing, retail आणि टेक्नॉलॉजी. ओके, आणि जो मी तुम्हाला स्टॉक दाखवतोय, ओके, ऍज ऑफ नाव जो स्टॉक तुम्हाला हा चार्ट जो दाखवतोय हा ऍक्च्युअली रिअल एस्टेट सेक्टर मधला एक शेअर आहे. ओके, रिअल एस्टेट सेक्टरमध्ये ठराविक स्पेसिफिकली माझा एक प्रोजेक्ट जो या शहरामध्ये चालतोय, बँगलोर प्रोजेक्टमध्ये माझा एक प्रोजेक्ट चालतोय, होपफुली दोन हजार पंचवीस पर्यंत कंप्लीट होईल, तुम्हालाही तिकडे यायला भेटेल. ओके, तर इन that केस आपल्याला मेक शुअर करायचं आहे की आपला जो शेअर जो आहे, भले रिअल एस्टेट सेक्टर डाऊन मध्ये असेल, पण माझा शेअर त्या शहराला घेऊन ओव्हरऑल बुलिश आपल्याला फंडामेंटल आयडिया भेटते का, तर मग बाय करायचं काय प्रॉब्लेम नाही. तर मला ते शहर माहिती आहे, मला ते माहिती आहे की कसं बँगलोरमध्ये सगळे स्टार्टअप चालत, सगळे सगळं चालत असतं, काय नाही टाकलं तरी चालत असतं, आणि त्यामुळे तिकडे रेंटल किंवा रिअल एस्टेटचं डिमांड खूप आहे. सो म्हणून त्या सेक्टर मधला जेव्हा त्या शहरामधला मला हा जेव्हा शेअर भेटला, मी मला फुल्ली बुलिश झालो. फक्त आता मला वाट बघायची एकतीस डिसेंबर पर्यंत हा रिअल इस्टेट सेक्टर मधला शेअर चालू शकतो का, कारण ह्याच्याकडे जवळजवळ बँगलोरची चाळीस टक्के यांच्या पोर्टफोलिओमध्ये प्रॉपर्टीज आहेत. ओके, सो हा वन ऑफ the examples आहेत असे बरेचसे. आणि दुसरं अजून एक महत्वाचं, मी मागे एकदा व्हिडिओ क्रिएट केलेला होता. कसला क्रिएट केलेला व्हिडिओ की चायना प्लस वन स्ट्रॅटेजीवरती एक व्हिडिओ क्रिएट केलेला होता. Okay, China plus one strategy माहिती नसेल तुम्ही कृपया करून व्हिडिओ तुम्ही चेकआउट करा. हा हा वाला व्हिडिओ आहे, चेकआउट करा. मी व्हिडिओच्या एंडला पण मी लिंक करेन. तो चायना प्लस वन स्ट्रॅटेजी मधले बरेचसे शेअर्स पण मला भेटलेले आहेत, ते म्हणजे मेनली कुठले हेल्थ केअर मधले. सो हेल्थ केअरचं तुम्हाला दाखवतो, जवळजवळ मला फार्मास्युटिकल सेक्टरमध्ये चोवीस टक्के शेअर्स म्हणजे पंचवीस पैकी चोवीस टक्के शेअर्स हे मला हेल्थ केअर सेक्टरमधले भेटलेले आहेत. आणि सगळेचे सगळे जेवढे भेटले ना, एकच फक्त कंपनी वाटते पंधरा हजार कोटी मार्केट कॅपची आहे, पण ह्याच्या व्यतिरिक्त जे सगळेच्या सगळ्या कंपनी दहा हजार कोटीच्या कमीच्या पेक्षा मार्केट कॅपचे आहेत, म्हणजे सगळे स्मॉल कॅप शेअर्स भेटलेले आहेत. ओव्हरऑल जरी मार्केट डाऊन ट्रेंडमध्ये असेल, आता सध्या लफडी चालू आहेत, इलॉन मस्कचं लफडं चालू आहे विथ मुकेश अंबानी, त्यामुळे सगळं टेलिकॉम सेक्टर हललेलं आहे. ओके, कारण ते स्टारलिंक काहीतरी सॅटेलाइट आणि मॅन्युफॅक्चर इंडियात लॉन्च होणार आहे असं काही म्हणतात आहे. नंतर आता युक्रेनची लफडी चालू आहे, युक्रेन आणि रशिया ते बाहेर आपले पुतीन साहेब म्हणतात आम्ही न्यूक्लिअर बॉम्ब टाकू शकतो आता, तुम्ही जर असे लांबचे मिसाईल सोडल्या तर. नो मॅटर what होईल, पण जर इयरली चार्टवरती डिसेंबर एकतीस ला जर ती कॅन्डल उभी राहिली डार्वास बॉक्स बाहेर तोडून, तर ते शेअर्स दोन हजार पंचवीस पुरती तरी पूर्ण वर्षभर तरी ते एक चांगलं returns, may be multiple returns पण मला देऊन जाईल. सो सो फार माझ्याकडे हे पंचवीस शेअरची लिस्ट आहे. ओके, सांगितल्याप्रमाणे हे सेक्टर्स तुम्हाला दिसतात आहे समोर. ओके, हे सगळे तुमचे फर्दर स्टॉक सेक्टर्स तुम्हाला दिसतात आहे. मला तुम्हाला सक्षम करायचं आहे शिकवण्याच्या हिशोबाने, सो म्हणून प्लीज विचारू नका कमेंटमध्ये महेश शेअर कुठला आहे, शेअर कुठला आहे, शेअर कुठला आहे. नाही, तुम्हाला शिकायचं असेल तर आपली वेबिनार सिरीज जॉईन करून शिकून घ्या. आपले पेड कोर्सेस पण आहेत, एन एस नंबर येत आहे eight four five two nine three five two five two हा नंबर आहे, त्यावरती व्हॉट्सअप करायचा आहे. क्लासरूम हा शब्द माझ्या ह्या बॅचेस आता येणारी बॅचेस जस्ट उद्या एक सुरू होते, मे बी त्या बॅचला तुम्हाला जॉईन करता येणार नाही, पण ह्या बॅचेस रेग्युलर बेसिसवरती सुरू असणार आहे. तर व्हॉट्सअप करा, म्हणजे टीम तुम्हाला मेसेज करेल प्राइस आणि जे काय असेल ते, तिकडे पण तुम्ही शिकू शकता. पण पहिला पाऊल आपलं वेबिनार सिरीजच आहे, कृपया करून पहिले वेबिनार सिरीज जॉईन करून इकडे ह्या लिंकवरती क्लिक करून शिकून घ्या, हे माझं पहिलं मत आहे. ओके मित्रांनो, काही पण प्रश्न असतील कमेंट सेक्शन मध्ये जरूर टाका. ही परत सांगतो, मला वाटत नाही कोणी ही स्ट्रॅटेजी तुम्हाला युट्यूबवरती कोणी शिकवलेली असेल, पण मी एकतीस डिसेंबरला हे पंचवीस पैकी काही म्हणजे पंचवीस आउट ऑफ पंचवीस पण असू शकतात, पण मॅक्सिमम पंचवीस स्टॉक्स मी एकतीस डिसेंबरला शॉपिंग करणार आहे. त्यासाठी माझा जो गोल आहे पंचवीस लाख रुपये जमा करायचा, होपफुली तो पण होऊन जाईल. ओके, आणि ओव्हरऑल हा पोर्टफोलिओ कसा ओव्हरऑल परफॉर्म पण करेल ह्याचाही मी तुम्हाला अपडेट पूर्ण मी नेक्स्ट वर्षाच्या एंडपर्यंत पण मी तुम्हाला देऊन टाकेन. सो त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब तर कराच आणि टोटली फ्रीमध्ये आपली वेबिनार सिरीज पहिले तर जॉईन करून घ्या. मी आहे महेश पाटील. जय हिंद, जय महाराष्ट्र.